हम्म.
एवढं फुगीत आहे आमची.
हम्म.
त्या दिवशी तर एवढाच फोन बसला होता, एवढाच बारीक पायरीवरती ओळखायला सुद्धा येत नव्हतं, इतकं बारीक.
हम्म, पायरीवर
किती झालं मध्ये पण नाही
पाच सहा दिवस झाले.
हं.
डायरेक्ट.
हम्म.
चांगला झालं ना.
आवडेल ना महानाग. एडिट करतो आपण.
हम्म. हम्म. <laughs> जायचं ठीक ठीक. होय.
बघ कसं हाणतोय रे.
इकडे
तो कसं हाणतोय रे. बघ, तो, ते, ते.
बघा.
वाचायचं नाही काय?
<laughs> काय करतो हाताने कसं करते ना?
ते नाही आता येत नाही. परिस्थिती कशी तिथं?
हम्म.
केलता की नाही चालू बंद केलता की ह्याला वय बोलायचं की वरती चालू बंद करू होता. काय तसं व्हायला लागले मग?
वळवळ करायला.
बघा मित्रांनो, नागसाप आहे. आज आम्ही मोहा या ठिकाणी आलेलो आहोत. शुभम मडके आमचे मित्र जे आहेत त्यांनी कॉल केलेला होता. आणि विहीर कोणाचे?
हम्म.
अच्युत मडके.
आजच मरते.
अच्युत मडके यांच्या विहिरीमध्ये दोन तीन दिवसापासून त्या विहिरीमध्ये पडलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, ज्याला आपण भारतीय नाग या नावानं ओळखतो. मित्रांनो, त्याला थांबायला जागा होती त्या ठिकाणी पायरीवर, म्हणून तो जिवंत राहिलेला आहे एवढ्या दिवस. नाहीतर असं जर पाण्यात दुसरा कुठला साप पडला धामण सोडून, धामण दिवड तर काय पाण्यात राहू शकतोय, धामण वगैरे थोडा जास्त दिवस राहू शकतो. हे असे घोणस किंवा हा नाग एक तीन ते चार दिवसात त्यानं म्हणजे त्या पाण्यामध्ये बुडून मेला असता. बघा, आम्हाला सुद्धा सुरुवातीला आज माझ्यासोबत दहिफळचे बालाजी भातलावंडे आमचे मित्र माझ्यासोबत आहेत. आमच्या दोघाला सुद्धा वाटलं की धामण आहे, कारण आम्ही दररोज साप पकडतोय तरी सुद्धा अंदाज लागला नाही याचा, कारण की पाणी खोल होतं आणि ह्याची शिफ्टी लांब होती. शिफ्टीवरूनच वाटलं की धामण आहे, परंतु काय होतंय, जे नर साप आहे नागामधला त्याची शिफ्टी थोडी आकूड राहते आणि ही जी आहे ती मादी आहे. मादीची शिफ्टी जी आहे ते नराच्या तुलनेत थोडी लांब राहते, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा थोडा अंदाज लागला नाही.
आणि त्याला तिथं थांबायला जागा असल्यामुळं तो जास्त थकलेला नाही किंवा जास्त वीक झालेला नाही.
बस करायचं.
किती मोठं मोठं करतो.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस त्याला धोका वाटतंय त्यावेळेसच तो असं चावायचं बघतोय. आपण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय की ज्यावेळेस पहिले गारुडे लोक येत होते, असं बिन वाजवत होते, त्यावेळेस लोकांना वाटायचं की तो त्या बिनच्या आवाजावर नाचतोय किंवा डोलतोय. परंतु काय असायचं, त्यांनी जी बिन बनवलेली असायची त्याला त्यांनी एक गोंड वगैरे असं काही ना काही त्याला हलणारी वस्तू काहीतरी लावलेली असायची आणि जसं त्याच्यासमोर ते हलन तसं त्यानं फक्त त्या बिनलाच टार्गेट केलेलं असायचं. त्याच्यामुळं ती ज्या ठिकाणी आता ही सुद्धा आपल्या पुढचं त्याला आता जास्त काळा कलर दिसतोय, त्याच्यामुळं ही एकदम स्पष्ट त्याला दिसू शकत नाही. जसं आपण पुढची वस्तू हलन तसं फक्त त्याच्यावरच त्याचं टार्गेट असतं, त्याला चावायचा प्रयत्न करतोय ते. आणि दुसरा विषय त्या बिनचा म्हणलं तर कुठल्याच सापाला कान नाहीत, त्याच्यामुळे कुठला आवाज काही त्याला ऐकू येत नाही.
हा हॅलो हा
मित्रांनो, पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणामध्ये याला रिलीज करू. आज शुभम आणि त्यांचे मित्र आमचे बालाजी भातलावंडे आमचे मित्र यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं सगळ्याच्या मदतीनं आपण एक साप एक जीव वाचवू शकलो हालचालीवर.
बिनवर डुलतो त्याचं कारणच ती.
हा
गावामध्ये पाहुणा.
हम्म गावात इथलं मुक्काम संपला.